Kolhapur लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या गोकुळचे संचालक चेतन नरके यांनी 2 वर्षांपासून तयारी केली होती. उमेदवारीसाठी त्यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती, पण Kolhapur मतदारसंघ काँग्रेसच्या वाट्याला गेला. त्यामुळे ठाकरे गट शिवसेनेकडून चेतन नरके यांना हातकणंगलेतून निवडणूक लढवावी अशी ऑफर देण्यात आली, पण या प्रस्तावाला सन्मानपूर्वक नकार देत असल्याचं चेतन नरके यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. तसंच Kolhapur लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचा निर्धार नरके यांनी बोलून दाखवला. गोकुळचे संचालक चेतन नरके यांनी गेल्या 3 वर्षांपासून लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली होती. त्यासाठी Kolhapur लोकसभा मतदारसंघात त्यांनी संपर्क मोहीम सुरू केली होती. महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाकडून ते निवडणूक लढवण्यास इच्छुक होते, पण हा मतदारसंघ काँग्रेसच्या वाट्याला गेला आणि श्रीमंत शाहू महाराज यांची उमेदवारी जाहीर झाली. त्यानंतर ठाकरे गटानं चेतन नरके यांना कोल्हापूरऐवजी हातकणंगलेतून उमेदवारी देण्याचा प्रस्ताव मांडला, पण Kolhapur लोकसभा मतदारसंघाची तयारी केली असल्यानं हातकणंगले मतदारसंघातून निवडणूक लढवणं शक्य होणार नाही असं चेतन नरके यांनी स्पष्ट केलंय. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि खासदार संजय राऊत यांनी माझ्यावर विश्वास ठेवला त्याबद्दल त्यांचा आभारी आहे असंही नरके यांनी सांगितलं.
आणि त्या पद्धतीने मला त्यांनी ऑफर दिली आणि सगळ्यांची मान्यता असल्यामुळे मला वाटलं की इथं करता येईल अशी त्यांची एक भावना होती. पण एवढ्या कमी वेळात मला वाटतं लोकांच्यापर्यंत पोचणं, सांगली वाळवा या भागामध्ये माझा संपर्क कमी आहे आणि तिथं पोचणं, इफेक्टिव्हली तिथं काम करणं मला थोडंसं अशक्य वाटलं. आणि त्याचमुळं मी संजय राऊत साहेबांना थोड्या वेळापूर्वी फोन करून नम्रपणे त्यांचं पहिल्यांदा मी आभार मानले की त्यांनी मला या पद्धतीचं लायक समजलं की माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला त्यांनी कन्सिडर केलं आणि तिथं मला हे एक देण्याची इच्छा व्यक्त केली. खरोखरच मी उद्धव साहेबांचं आणि पूर्ण शिवसेना गटाचं, संजय राऊत साहेबांचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी मला याच्यासाठी एवढं मला संधी द्यायची त्यांनी प्रयत्न केला. पण दुर्दैवानं मला तिथं पोचणं वेळेत शक्य होणार नाही, त्यामुळं मी नम्रपणे माझा नकार मी त्यांना हातकणंगले लोकसभेसाठी सांगितलेला आहे.
सातत्यानं Kolhapur लोकसभा मतदारसंघात संपर्क ठेवून आहे. या मतदारसंघातील सर्व विधानसभा मतदारसंघात फिरून निवडणुकीची जय्यत तयारी केली आहे. त्यामुळं आता Kolhapur लोकसभा मतदारसंघातूनच निवडणूक लढवणार असल्याचं चेतन नरके यांनी स्पष्ट केलंय.
40 वर्षाचं माझं काम हे Kolhapur लोकसभेला टार्गेट धरून मी केलेलं होतं. सगळ्या लोकांच्यापर्यंत मी पोचलेलो होतो आणि मला लोकांच्यामध्ये पोचल्यावर लक्षात आलं की जे उमेदवार आहेत त्याच्यामध्ये एखादा तरुण जो वेगळ्या विचारानं येऊ शकतो, हा तिसरा पर्याय देणं एक मी जागृत नागरिक म्हणून माझं कर्तव्य मला वाटलं. आणि मला वाटतं की आत्तापर्यंत मी जिथं काम केलं आहे लोकांना आजही मला बरेच फोन येतात आणि सांगतात की साहेब तुम्ही माघार घेऊ नका आणि याच्यामध्ये तुम्ही रिंगणात राहिलं पाहिजे, काम केलं पाहिजे. आणि त्या पद्धतीनंच मी विचार करतोय. माझे आजपासून या 1 वाजल्यापासून मी 2-3 दिवस माझा प्रचार मी थांबवला होता, कारण हातकणंगल्याचा विषय क्लिअर करण्याशिवाय Kolhapur लोकसभेमध्ये बोलणं चुकीचं ठरलं असतं. तर माझा प्रचार उद्यापासून परत सुरू होतोय. माझ्या टीम आजपासून परत माझे कार्यकर्ते ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि पुढच्या 7 ते 8 दिवसामध्ये अजून बरंच पाणी पुलाखालनं जायचं आहे, बरेच चेंजेस होणार आहेत. त्यात लोकं काय काय वाहून जाणार आहेत, काय काय धक्कादायक गोष्टी पण समोर येणार आहेत.
दुसरीकडे स्वाभिमानी शेतकरी संघटना महाविकास आघाडीत येत नसल्यानं शिवसेना ठाकरे गटानं हातकणंगले मतदारसंघात स्वतंत्र उमेदवार देण्याच्या हालचाली सुरू केल्या होत्या. पण चेतन नरके यांनी उमेदवारीचा प्रस्ताव नाकारल्यानं या मतदारसंघात आता कुणाला उमेदवारी मिळणार याबाबत उत्सुकता वाढली आहे.